Hello guys, good morning, good morning, good morning. Welcome Somnath Pawar new blog. तर मित्रांनो, कशा आहात? मजेत आहात ना? तर मित्रांनो, आपण आता निघालेलो आहे नाक्यावरती. घरून घरून निघालेलो आहे नाक्यावरती. आणि हे बघा आपला घराचा परिसर. तर चला जाऊया नाक्यावरती. हे बघा, गाडीची साफसफाई झाली आता आणि आता आपण निघूया नाक्यावरती. हा सर्व काटे गल्लीचा परिसर आहे मित्रांनो. आणि हे बघा, हे आहे हे त्रिकोणी गार्डन आहे बघा. हे बघा, हे सर्व त्रिकोणी गार्डन आहे. हा आहे काटे गल्ली सिग्नल. आणि सकाळी थोडी कामावर जाणार लोकांची गर्दीच राहते, वर्दळ राहते, त्यामुळे सिग्नलवर पण गर्दी राहते. मित्रांनो बघा, आला आपला नाका. सकाळी बघा नाक्यावर कशी गर्दी राहते. <laughs> हे बघा, हा आपला हा नाका. चलो तर मित्रांनो, आपल्याला आहे ना साधारण 12:30 वाजता नाक्यावरती आपल्याला भाडं मिळालेलं आहे. तर ते भाडं असं आहे की हे मायको सर्कल आहे ना, तिथं नयनतारा बिल्डिंग आहे. तिथं ते वरती त्यांचं आहे ना, ते 6व्या मजल्यावरून आहे ना फर्निचरचं नवीन फर्निचर बनवता येतं. ते जे जुनं फर्निचर आहे ना, त्यांनी सर्व ते खोललेलं आहे. ते ते खोललेलं फर्निचर घ्यायचं आणि पाथर्डी फाट्यावरती पोहोचवायचं आहे. असे ते म्हणताय 5 ते 6 ट्रिप होतील बुवा असं. तर माणसंसहित माणसं पण आलेली 6 जणं, मी 6 जण माणसं ना आपली गाडीत. आता ते लोक 6व्या मजल्यावरून खाली आणताय ते, आणि खाली आणले का मग आपण एक गाडीचा लोड झाला का ते भरायचं. तेव्हा आपली इथं लावली सुप्रो गाडी लावली आपली ही. आणि हे बघा, ही नयनतारा बिल्डिंग आहे बघा, ही उंच आहे एकदम, खूप उंच आहे नयनतारा. तर बघा आता इथं गाडी लावलेली आहे आणि हे असं फर्निचर खाली येत आहे बघा आता. हे बघा, हे असं फर्निचर खाली येऊन राहिलेलं आहे. आणि अशा फर्निचरचा एक गाडीचा लोड झाला का तो गाडीत टाकायचा आणि पाथर्डी फाट्याला पोचवायचा. आता बघू किती ट्रिप होत आहे ते, बरोबर आहे का नाही? काय असं सामान येतं आहे वरून. बघा, अशी ही 6 मजली बिल्डिंग आहे. आणि तिथून बघा, हे आपले माणसं आहे ना, ते मटेरियल घेऊन येत आहे ते.
आणा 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 लवकर. येऊ द्या, येऊ द्या, पटापट येऊ द्या. लवकर जाऊ घरी पटापट. जाऊ दे खाली. नाही भाई, आपली माणसं. आम्ही काय केलं, 6 मजल्यावरून, 6व्या मजल्यावरून खाली आणायचं ते. हे आमचे टायगर, <laughs> सर्व टायगर आलेले जंगलातून. 6 टायगर घेऊन येले <laughs> है ना रे, जंगलातून, राणा प्रतापच्या जंगलामधून. <laughs> आम्ही काय केलं, 6व्या मजल्यावरून सर्व फर्निचर खाली आणायचं आहे, तर 6 टप्पे बनवले. तर प्रत्येक मजल्यावरती एक मजला माणूस उभा केला. 6व्या मजल्यावरून 5व्या मजल्यावर एकाने आणायचं, 5व्यावरून चौथ्यावर आणायचं, चौथ्यावरून तिसरा, तिसऱ्यावरून दुसरा, दुसऱ्यावरून पहिल्या मजल्यावर. असे 6 टप्पे केल्यामुळे ना काम सोपं होऊन जातं. प्रत्येक मजल्यावर एक एक मुलगा उभा केलेला आहे, माणूस उभा केलेला आहे. वरच्यानी खालच्या मजल्यावर आणायचं, खालच्यानी त्याच्या खालच्या आणि त्याने त्याच्या खालच्या, असं म्हणजे थकती नाही माणूस, काय नाही, आणि कामं पण पटापट होतात. तर अशा पद्धतीने आता आमचं काम चालू आहे. <laughs> हे बघा, हे बघा, आता हे पहिल्या मजल्यावरून इथं आणताय.
मी दुसरा मजला पहिल्या तिसरा.
हां हां, बरं बरं, येऊ दे. आता हे हे जे आहे ना, हे पहिल्या वरून खाली आणताय आणि आता इथून हे मटेरियल दुसऱ्या मजल्यावर जाईल, दुसऱ्या वाल्यावरून तिसरा वाला नाही जाईल. असे खालपर्यंत टप्पे बनवल्यामुळे ना, टप्पे बनवल्यामुळं ते काम करणाऱ्यांना पण सोपं जातं, कारण सहाव्या मजल्यावरून खाली आणायचं ते. अशा पद्धतीने कामं चालू आहे. हे बघा, हा घेऊन चालला आणि तो आणून ठेवतो इथं, आणि आता त्याचं मटेरियल तो खालचा घेऊन जाईल असं. आणि सर्वात शेवटी तो लाल शर्टवाला आहे, लाल टी शर्टवाला आहे ना, लाल शर्टवाला तो ग्राउंडला घेऊन जाईल. अशी साखळी बनवलेली 6 मजल्यावरती 6 जणांची, त्यामुळं कामं लवकर होतात आणि माणसं थकती नाही, दुसरं काही नाही.
मजले किती असू द्या, प्रत्येक मजल्यावर एक माणूस उभा करून टप्पे बनवले ना तर काम एकदम सोपं जातं आणि काम करणारी माणसं थकत नाही. <laughs> ओके. अच्छा, अशी आयडिया केली काय? ओके ओके, बरं आहे बरं आहे. हां, बरं आहे बरं आहे सर, जाऊ द्या, सोपं जातं, दुसरं काय नाही आहे. हां, असं त्यालाही सोपं जातं, जाऊ दे खाली.
हो बाबा, काय
काय नाही, टप्पे टप्पे, दुसरं काय, जाऊ द्या, चालू दे चालू दे, हळूहळू.
चालू आहे पाकचं काम.
खिळे सांभाळा बरं का, खिळे खोललेले खिळे सांभाळा, हातापायाला लागू नका देऊ काही, बरं का दादा? हां, हातापायाला लागू नका देऊ. हां, थोडं अर्धा तास लेट, हां, पण काही हातापायाला नुकसान नका करून देऊ. तर बघा आपण हा सहावा मजला आहे बघा, हा सहावा मजला आहे आणि बघा हे सर्व तोडफोड चालू आहे इथं बघा. हे बघा, हे सर्व हे संपूर्ण तोडफोड चालू आहे बघा. हे सर्व मटेरियल न्यायचं खाली बघा. हे सर्व आहे ना, हे सर्व जेवढे रूम आहे ना, हे बघा, हे सर्व मटेरियल खाली घ्यायचं बघा. हे असं तोडलेलं आहे. हे बघा, हे जे फर्निचर आहे ना सर्व, हे असं, हे बघा, हे असं सर्व, हे सर्व फर्निचर त्यांनी काढलेलं आहे. हे सर्व खाली न्यायचं आणि आपल्या गाडीतून ट्रिपा मारून ते पाथर्डी फाट्याला घेऊन जायचं आहे. असं हा सहावा मजला आहे आणि इथून हे मटेरियल आता खाली नेतो आहे बघा आपण. हे सर्व असं तोडलेलं वगैरे, तर असं असं काम घेतलेलं आहे आपण. हे बघा, आता हे पोरांची कामं चालू आहे बघा. हे माणसं लावलेली आहे आम्हाला. फक्त खिळे वगैरे बघा बरं का बाबा. तेव्हा आता पहिली ट्रिप लोड करताय आता, पहिल्या ट्रिपचे लोडिंग चालू आहे आता बघा. मस्के खिळे बिळे पहा, खिळे हाताला खिळे लागू नका देऊ बरं का. हां, खिळे वगैरे पहा आणि गाडीच्या बाहेर पण काही येऊ नको देऊ हं दादा. हां, काय गाडीच्या बाहेर काय आलं ना आपलं फाळकं नाही लावते ना, फाळकं लागलं गेलं पाहिजे आपलं त्या हिशोबाने बरं.
तर एक ही गाडी लोड झाली का पुसून देऊ पाथर्डी फाट्याला ज्ञानेश्वर नगरमध्ये. बरं का भाऊ, फक्त हा खिळे सांभाळा, हाताला लागून नका देऊ खिळे, हे ध्यानात ठेवा. 5-10 मिनटं लेट पण खिळे नका हाताला लागून देऊ. काय आहे नाही तर रिकामं आहे की नाही. मित्रांनो बघा आता आपली गाडी लोड होत आलेली आहे बघा, ही लोड झाली गाडी. आता आता आपण निघू पहिल्या ट्रिप. तर मित्रांनो बघा आता आपण ही पहिली ट्रिप आहे ना भरून आहे ना चाललेलो आहे खाली करायला. आणि हे बघा हे दोन दादा आहे, एक आपला टायगर आहे मस्के आणि दुसरे पण टायगरच आहे. <laughs> आणि मग आता हे घेऊन आपण आहे ना पाथर्डी भाड्याला चालू, ते आवडचा पेट्रोल पंप आहे ना तिथं पेलिकन फर्निचर आहे म्हणून तिथं खाली करायला. हे काय आपल्या गाई मस्त चाललेलं आहे बघा. गाडीसाठी रस्ता सोडून काय शिस्तीत चाललंय बघा ते. हे का मित्रांनो आता हे आलं कुबेर लॉन्स. आणि आता आपण इथून आहे ना शिवाजी चौकातून उड्डाणपुलाच्या त्या साईडला जाऊ आणि मग तिथून सरळ आव्हाड पेट्रोल पंप. मित्रांनो बघा हा आला कर्मा चौक. हे बघा ही कर्मा बिल्डिंग, या कर्मा बिल्डिंगमुळे ना याला कर्मा चौक, कर्मा चौक म्हणता याला, कर्मा चौक. आणि बस आता इथंच आहे पुढं आव्हाडचा पेट्रोल पंप आहे आणि त्याच्या पुढंच पेलिकन फर्निचरचं आहे, त्याच्या बाजूलाच आहे मटेरियल उतरायचं आपल्याला. हे आमचे दोन टायगर बसलेले गाडीमध्ये उतरवण्यासाठी, <laughs> भूक लागलेली त्यांना. <laughs> आता काहीतरी करू त्यांना, काहीतरी आता नाश्ता पाणी घेऊ. ते बाकीचे 4 जण आहे तिकडं बिल्डिंगवर, ते मटेरियल खाली करण्यासाठी सोडून आलेलो आहे आम्ही, त्यांच्यासाठी पण नाश्ता घेऊन जायचा. तेव्हा मित्रांनो हा आला आव्हाडचा पेट्रोल पंप आणि बस इथंच आता जवळ आहे पेलिकन फर्निचरच्या बाजूला. तर मित्रांनो बघा आता इथं गाडी आपण खाली करण्यासाठी आलेलो आहे बघा. हे बघ इथं खाली करताय बघा.
हे आता खाली गाडी खाली करायला सुरुवात झालेली आहे आता. छठे मजले से चार आदमी उधर छोड़ के दिए ले. ये लोग अभी खाना खाना बाकी है. अभी ये हो गया का पहला उनको नाश्ता पानी देने का. ये छठवें मजले से लेके आए नीचे, ये जीने से.
आता सगळे नका झोपू.
हां.
सरळ पण ठेवा काही.
कारण नाही नाही, दुसरे पण भरपूर आहे अजून, त्यामुळं ते उलट आहे, असं जास्त मटेरियल बसल.
बघा तुमच्या.
कारण मग याच्यावरती वर ठेवता नाही येणार मग. पोरांना भुका पण लागलेलं आहे आणि माझं पण जेवण झालं नाही अजून. बघू आता ही ट्रिप खाली झाली का बघू जेवणाचं. पोरांना पण पहिले नाश्ता घेऊन जाऊ. तर मित्रांनो, आता आपण ती पहिली ट्रिप खाली करून आहे ना, आता दुसरी ट्रिप भरण्यासाठी चाललेलो आहे बघा. आणि आपल्याला माणसांना नाश्ता पण घ्यायचा आहे, तर पहिले नाश्त्याच्या दुकानात जाऊ, ते नाश्ता घेऊ आणि मग तसंच जाऊ मग दुसरी ट्रिप भरायला. मग आपण नाश्ता घेऊन टाकलाय बघा, पार्सल घेतलं नाश्त्याचं. चला निघू आता. पोरांसाठी घेतलं हे, तो नाश्ता आणला होता ना, ते बघा आता इथे जेवताय मंडळी. भुका लागल्या त्यांना, केव्हाचे आता काम करताय, सहाव्या मजल्यावरून आणायचं आहे, त्यामुळे भुका लागून गेले त्यांना, त्यामुळे जेवता येते बा आता असं. यार पिशवी चालली माझी. हा घेतो घेतो, चल राहू दे. आता दुसरी टीप भरून टाकू आपण. हे मटेरियल खाली आणून ठेवलेलं आहे आता सहाव्या मजल्यावरून गाडी लावलेली आहे लोडसाठी. आता यांचे जेवणं झाले का भरायला सुरुवात करू. मित्रांनो, आता मुलांचा नाश्ता पाणी झाल्यानंतर आहे ना, आता दुसरी गाडीचं लोड करायचं काम चालू झालं बघा. खिळे पहा रे भाऊ, खिळे लागू नका देऊ हाताला, लय खिळे. तेव्हा कसे खिळे पहा ते, हे कसे खिळे बघा हे.
पुढे केले.
तेव्हा एकच खिळे बघा हे.
हा, एवढे केले सांभाळ.
नाही एकच खिळे बघा हे असे हे ना, हे बघा, हे सर्व खिळे बघा हे असे.
हा असं. हा असंच.
तर ते हाताला नका लागून देऊ का, खिळे सांभाळा फक्त बाबा.
इकडे इकडे.
काही काम करायचं आणि खिळं घुसायचा, रिकामं काम व्हायचं, त्याच्यापेक्षा सांभाळलेलं नेहमी बरं. तर एवढी गाडी लोड झालेली आहे आता, अजून वरपर्यंत लोड झाली का निघू आपण. आणा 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 आणा, पटापट आणा, रात्र झाली, आणा.
मोठे टाकून
येऊ दे भाऊ, येऊ दे, येऊ दे, येऊ दे लवकर. नाही, हळूहळू येऊन राहिले रे वरून.
हा.
हा ना यार, पटापट.
ते ते म्हणते मोठे आणा म्हणते.
मोठे शेवटी शेवटी.
मोठे.
ही आमची एक गाडी पहिले भरून जाऊ दे म्हणा.
हा. ते तिकडे कपाट.
हां, ठीक आहे, ठीक आहे, चल. एक एक दोन दोन आणायचे रे, एक एक टाइमपास होईल असं लय. हां हां, व्यवस्थित नाही टाकलं. तर मित्रांनो, आता जवळजवळ 6 वाजत आलेले, 6 वाजून 15 मिनटं झाले, 6:15 झालेले. तर आता आपली जवळजवळ तिसरी ट्रिप आहे ही. तर ही आपण आता खाली करायला जाणार आहे आणि तसंच घरी जाणार आहे. तर आपण हा व्हिडिओ इथंच थांबू. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, तुमच्या काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मित्रांनो, हसा, हसत राहा आणि इतरांना हसवत राहा. तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत okay, bye bye, see you. मित्रांनो, लिफ्टमधून चालू आहे वरती आपण. <laughs> हे बघा, लिफ्ट आहे. मित्रांनो, हे बघा, दुसरी ट्रिप आणलेली आपण. हे बघा, इकडे खाली करताय आता इथं.